D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
पंधरा दिवसात उकलला निर्घृण खून, गळा कापून हत्या करणारे दोघे आरोपी गजाआड. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील मोहाळी गावात घडलेल्या थरारक खून प्रकरणाची अखेर उकल झाली असून पोलिसांनी केवळ पंधरा दिवसांच्या आत दोन आरोपींना अटक करून गुन्हा सिद्ध करण्यात मोठे यश मिळवले आहे. दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेपाच वाजता राजू आनंदराव शिडाम, वय पस्तीस वर्ष, राहणार मोहाळी यांची अज्ञात व्यक्तीने गळा कापून निर्दयी हत्या केली होती. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनेनंतर सिंदेवाही पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या भीषण घटनेनंतर पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक गठीत करण्यात आले. तपास पथकाने घटनास्थळी मिळालेल्या ठसे, C C T V footage, mobile location तसेच गुप्त माहितीच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला. सातत्याने केलेल्या तपासानंतर अखेर पोलिसांना दोन संशयितांचा मागोवा घेण्यात यश आले. या दोन्ही संशयितांना पोलिसांनी गजाआड केले असून प्राथमिक चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्याची माहिती मिळाली आहे. हत्या करण्यामागील कारण वैयक्तिक वाद असल्याचं समोर येत आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून आणखी काही गुन्हेगारी पार्श्वभूमी उघड उघड होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. या जलद कारवाईमुळे सिंदेवाही पोलिसांचे कौतुक होत असून परिसरात कायद्याबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाल्याचं नागरिकांमधून व्यक्त होत आहे. Bureau report, D N Marathi news, Yavatmal.
Police station Sindewahi येथे दिनांक एकोणवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सिंदेवाही हद्दीतील मोहाळी नलेश्वर या गावामध्ये एक मर्डर झाल्याचा गुन्हा दाखल झालेला होता. गुन्हा अठरा तारखेला झालेला होता आणि एकोणवीस तारखेला अ, उघडकीस आलेला होता. गुन्हा पूर्णतः ब्लाइंड होता आणि त्यामध्ये कुठलाही क्ल्यू त्यावेळेस मिळून आलेला नव्हता आणि तेव्हापासून पोलिसांचे पूर्ण प्रयत्न या हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी आणि हा गुन्हा कोणी केला आणि कशासाठी केला यासाठी प्रयत्न सुरू होते. पोलिसांनी पूर्ण पारंपरिक पद्धतीने सदर गुन्ह्याचा तपास करून गुन्ह्या मृतकाचं एका व्यक्तीसोबत भांडण होतं आणि त्या भांडणातूनच नंतर रागातून या मृतकाचा खून झालेला आहे. आता दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहे आणि दोन्ही आरोपींनी त्यांनी केलेल्या खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. आरोपी क्रमांक एक महेंद्र भोजराज पारधी, वय सव्वीस वर्ष, हा मूळचा तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया यामधील कलपाथरी या गावचा रहिवासी आहे आणि तो मोहाळी या गावी सासूरवाडीमध्ये राहत होता आणि मिस्त्री काम करत होता. तसंच आरोपी क्रमांक दोन मयूर रामदास वाघमारे, वय चोवीस वर्ष, हा मोहाळी या गावचा मूळचा रहिवासी आहे आणि हे दोघंही मित्र आहे. या दोघांनाही दारू पिण्याचा व्यसन आहे आणि मृतक जो आहे तो दारू अवैधरित्या दारू विकण्याचा धंदा करत होता. <clears throat> ज्या दिवशी गण गणपती वर्गणी मागण्यासाठी हे दोन्ही आरोपी याच्या घरी गेलेले होते आणि गणपती वर्गणी मागताना त्यांचं भांडण झालं आणि त्यांना त्यांनी शिवीगाळ करून हाकलून दिलेली होती. मृतक हा दारू पिल्यानंतर मोठ्या प्रमाणात शिवीगाळ करण्याच्या सवयीचा होता आणि त्या शिवीगाळीचा त्यांना खूप राग आला. मग सायंकाळी पाच साडेपाच वाजताच्या दरम्यान पुन्हा दोन्ही आरोपी हे त्याच्या घरी गेले, मृतकाच्या घरी गेले आणि तिथे त्यांनी दारू विकत मागितली. त्यावेळेस त्या आरोपीला असं म्हटलं की तू माझा साडभाऊ आहे, शालिक भाऊ शा शाकील भाऊ म्हणतात त्याला, साडभाऊ आहे आणि कारण तुझी जी अकड सासू आहे ती मला आहे. आणि या गोष्टीचा राग आरोपीला आला आणि आरोपीने त्याच्याजवळ असलेल्या चाकूने त्याच्या गळ्यावर वार करून त्याचा मर्डर केला आहे. दोन्ही आरोपी हे गावातून दोन चार दिवसानंतर निघून गेलेले होते आणि त्यांनी आपले फोनसुद्धा बंद करून ठेवलेले होते. नंतर तांत्रिक तपास करून आरोपीच्या मूळ गावी अरेस्ट करण्यात आलेला आहे आणि आरोपींनी आता दोन्ही खुन्याची <clears throat> खुनाची कबुली दिली आहे. दोन्ही आरोपींनी आरोपींचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन नंतर पुढील तपास सुरू आहे. सदर गुन्ह्याचा जो तपास आहे हा माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका साहेब, पोलीस <clears throat> अपर पोलीस अधीक्षक श्री कातखेडे साहेब, S D P O Brahmapuri Shri Rakesh Jadhav साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. गुन्ह्याचा तपास ए पी I Meshram हे करत असून त्यांच्यासोबत त्यांचं पथकसुद्धा या गुन्ह्याच्या तपासामध्ये कार्यरत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.